नमस्कार मित्रांनो, आज आपण भेट देणार आहोत महाराष्ट्राच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी नोंद झालेल्या दौलताबाद किल्ल्याला. हा किल्ला म्हणजे फक्त दगडांची रचना नाही, तर त्याच्या प्रत्येक विटेत लपलेला आहे हजारो वर्षांचा इतिहास, पराक्रम आणि वैभवाची गोष्ट. दौलताबाद, ज्याला पूर्वी देवगिरी किंवा देवगिरीचा किल्ला म्हणून ओळखले जायचे,
हा महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगरजवळ वसलेला आहे. हा किल्ला सन 9व्या शतकात यादव घराण्याने बांधला आणि अनेक शतकं तो त्यांच्या राजवटीची राजधानी होता. 1294 साली अलाउद्दीन खिलजीने देवगिरीवर हल्ला केला आणि पुढे हा किल्ला दिल्ली सल्तनतीच्या ताब्यात गेला. त्यानंतर 1327 साली मोहम्मद बिन तुघलकाने एक विचित्र पण महत्त्वाचा निर्णय घेतला. त्याने संपूर्ण दिल्लीची राजधानी हलवून दौलताबाद येथे आणली. होय, तुम्ही बरोबर ऐकलत. हजारो लोकांना दिल्लीहून दौलताबादपर्यंत चालत आणलं गेलं. परंतु ती राजधानी फार काळ टिकली नाही आणि तुघलकाला परत दिल्लीला जावं लागलं. 15व्या शतकात दौलताबाद अहमदनगर सल्तनतीचा भाग बनला. मलिक अंबर नावाच्या हुशार नेत्याने येथूनच आपलं प्रशासन चालवलं. त्याने औरंगाबाद शहराची स्थापना केली, ज्याला पुढे खडतपूर म्हणलं जाऊ लागलं. दौलताबाद तेव्हाही एक रणनीतिक केंद्र होतं, सुरक्षित, मजबूत आणि अद्भुत बांधकामासाठी प्रसिद्ध. किल्ल्याची रचना अत्यंत बुद्धिमत्तेने करण्यात आली आहे. यातील प्रमुख आकर्षण म्हणजे चांद मिनार. 210 फूट उंचीची ही मिनार इतकी सुंदर बांधली आहे की तिच्या लेप केलेल्या टाईल्स आजही झळाळतात. त्याचप्रमाणे चिनी महाल नावाची एक अप्रतिम इमारत होती, जी कधीकाळी सुंदर राजवाडा म्हणून ओळखली जात असे. दुर्दैवाने आता ती उद्ध्वस्त अवस्थेत आहे. दौलताबादचा किल्ला हा फक्त इतिहासाचा साक्षीदार नाही, तर तो महाराष्ट्राच्या संस्कृतीचा आणि शौर्याचा अभिमान आहे. येथील बुरुज, भुयारी बोगदे आणि संरक्षणासाठी बांधलेल्या तटबंदी आजही अभ्यागतांना थक्क करतात. किल्ल्यातून दूरवर पसरलेले डोंगर आणि हिरवळ पाहताना मन भारावून जाते. दौलताबाद म्हणजे भूतकाळाचा आरसा, जिथे प्रत्येक दगड एका साम्राज्याची कहाणी सांगतो. मित्रांनो, तुम्ही कधी छत्रपती संभाजीनगरला गेलात तर या किल्ल्याला नक्की भेट द्या. इतिहास फक्त वाचण्यास नाही, तर अनुभवण्यासाठी असतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमचे मत कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच ऐतिहासिक व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नव्या इतिहास कथेसह. जय महाराष्ट्र.